की जय.
जगद्गुरु तुकाराम शांती ब्रह्म एकनाथ सच्चिदानंद श्रीपाद बाबान की जय.
तुकाराम महाराज की जय. महाराज की जय.
सच्चिदानंद रामदास बाबान की जय. सच्चिदानंद मधुसूदन काका की जय. जन्मोनिया तुझ्या कुशी, उद्धरिले या कुळासी, माय पोटी पुत्र झाला, कोटी कुळांचा उद्धार केला. माता पिताचे नाव मनी धरोनिया भाव, सखयाची संती मने दीप लाविला त्रिभुवनी. मायपोटी पुत्र झाला आणि कोटी कुळांचा उद्धार केला. कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नाम नेम, पण एक नाम जपता घडी. असा परंपरेने आलेला वसा आमच्या पुतोर आणणारे ज्या मधुसूदन काका किंवा पाठीमागं लावलेली गिरी काकी, त्यांची अर्धांगी अर्धांगी. शिव तिथे शक्ती, शक्ती तिथे युक्ती, युक्ती तिथे भक्ती. आणि भक्तीची जर खरी वाट असेल ना, तर ज्याच्या समोर आहे हे, याचा पुढचा अवतार हनुमंताचा आहे. भोलेनाथाचा अवतार शेवटचा कोणाचा आहे आईसाहेब? हनुमंताचा आहे का नाही? शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता. काय भक्तीच्या त्या वाटा. जिचा अभंग घेतला, कुठल्या शाळेत गेली नाही, 550-600 अभंग घेतला शांतामाई. किती आमच्या मालिकेत हंसापासून आलेल्या परंपरेत फक्त माईच्या अभंगेत 550-600 आणि तिचा सेवेसाठी गुरु अमृत म्हणून अभंग घेतला का, की त्या परंपरेशी पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी, मी सदैव प्रयत्न करेन. जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु श्रीपाद सद्गुरु राजा तया दंडवत माझा. धन्य धन्य शांता माई अखंड राहो माझ्या हृदयी. मला घडली तुमची सेवा पार नाही माझ्या दैवा. म्हणून जन्मवून या तुझ्या कुशी, उद्धरिले या कुळासी. मग कुळ काय आहे? कुळ आहे कलियुग आणि मूळ सनातन धर्म आहे नाम. सनातन धर्मात त्याला नाम म्हणतात आणि कुळ धर्मात त्याला नाव म्हणतात. उपजली या बालकासी, नाव नये ते पासी, पण ठेविले नावे ओ देत उठे. आपण नाव घेऊ बरोबर आलो का आई साहेब? जन्मल्यानंतर नाव ठेवलं काय? का आधी नाव होतं आपल्याला? अरे आधी जे होतं ना, फार दुर्मिळ ऐसा कोणी तुका त्याशी लोटांगण. आधी रचिली पंढरी, मग वैकुंठ नगरी. जेव्हा नव्हते चराचर, तेव्हा होते पंढरपूर. चर बी नव्हतं ना आचर बी नव्हतं, त्यावेळेस पंढरपूर होतं. मग आज ते पंढरपूर कुठे येतं? ते आज संतांच्या वाङ्मयात, साधू संतांनी, सद्गुरूंनी, तुकडो महाराज असो, नाही तर तुमचे तुकाराम महाराज असो, नाही तर ज्ञानेश्वर महाराज असो, नाही तर माझा श्रीपाद बाबा असो, नाही तर माझा मधुसूदन गिरी काका असो, पण माणूस द्या म्हणते तरी कोण म्हणतो? तुकडोजी महाराज माणूस द्या. अरे माणसानो माणसापरी वागा, जरा माणुसकीला वागा, मी तव सकळ देही. मी सगळ्याच्या देहात असताना मला बाहेर शोधतात. बाहेर शोधायचं नाही का? शोधायचंय, बाहेर शोधायचंय. शास्त्रों में तो बात है, ब्रह्म तो सत्य आहे. शास्त्र सांगतो ब्रह्म सत्य आहे, पण आम्ही का मिथ्या म्हणतो मग? शास्त्र सांगतंय ब्रह्म सत्य आहे आणि ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले आणि उद्धाराय आले दीन जना. दीन दुबळ्याचा उद्धार करण्यासाठी संतांचा अवतार आहे. काय? ब्रह्म तो सत्य, शास्त्रों में तो बात है. वेद अनंत बोलला, अर्थ इतुकाची साधिला, निजनिष्ठा नाम घ्यावे, शरण विठोबासी जावे. शरण कुणाला जायचंय? विठोबाला. तो आहे निर्गुण आणि राहतो सगुणात. तो कसा आहे? निर्गुण आहे, पण तो राहतो कुणा? अरे सगुण चरित्रे पवन पवित्रे सादर वर्णावी, आणि संत संगे अंतरंगे नाम वदवावे. नामाविन गती नाही रे अनिक, वैकुंठ नायक बोले मुखे. नाम सार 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 विठोबा नाम तुझे सार, म्हणून या शूलपाणी जपत असे वारंवार. संत एकांती बैसले, सर्व सिद्धांत शोधिले, ते निवडून काढिले श्रीहरीचे नाम. जसं मंथनामधून लोणी आणि लोण्यापासून तूप तयार होतं, झालं कशापासून? तर दुधापासून. पण तुपाचं दूध पुन्हा होत नाही. येऊन या जन्मा एक करा देहाचे सार्थक, वाचे नाम विठोबाचे येणे सार्थक देहाचे. तुम्हाला देहाचं सार्थक करायचंय ना? मग देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. नैनं छिद्रती. ज्या वस्तूचा नाश होत नाही ती वस्तू देव आहे.
ती वस्तू काय आहे? देव आहे. पण तो काय करतो? भक्ताला पायापाशी घेतो आणि दुष्टाचा संहार करतो. कोण? देव. देव ज्याला तुम्ही देव म्हणतात ना, तो भक्ताला पायापाशी ठेवतो. म्हणून त्यांनी सकाळी घेतला होता, भक्त ऐसे जाना जे देही उदासन गेले आशा पास निवारोनी. अरे आशा पास कुणाचं निवारण झालं होतं? कुणाचं निवारण झालं होतं? हा, तुडविले बाळ याचे चित नाही भजन गायनी गोरोबा रंगले. आणि एक खोटं आहे, हे खोटं आहे का हे? आणि हे जर खोटं असेल तर इथं बसून सांगायचं तरी काय? रंगले त्याच्यात बाळ तुरड आल्यानंतर शपथ मानल्यानंतर काय बरोबर का? पण त्यांचं काय, फिरत्याचा का वरती देसी मातीला आकार विठ्ठला. कोण विठ्ठल का गोरोबा? आता गाडगा कोणी बडिले? गोरोबाने. इथं का विठ्ठल म्हणलंय? अरे विठ्ठल जळी स्थळी भरला रीता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलाची विठ्ठल. नाम उच्चारिता कंठी पुढे उभा जग जेठी. पुढं दिसला पाहिजे तुम्हाला, मागे पुढे उभा सांभाळीत आली. म्हणून जन्मोनी या कुशी उद्धरिले या कुळाशी. आंधळ्याचं म्हणता तुम्ही काकड्यात, पांगळा म्हणता, आंधळ्यास दृष्टी देतो तो बर का. पांगळ्याला काय देतो? पाय देतो, है ना? ऐकलं कीर्तनात प्रवचनात, आंधळ्याला वाटलं पंढरपूरला गेलो दृष्टी मिळती, आणि पांगळ्याला वाटलं पाय मिळते. वाट चालीला निघाले आंधळ बी पांगळं बी, है ना? काय पुढं आंधळ माग पांगळं, चाफत चाफत चाललंय हे पांगळं आपलं सरकत चाललंय, दोघाचं चाललंय. पण बहु खेचरीचे रानन जाता वेडे होय मन. रान पाहिलं काय आता सडक होती काय? दिंडीला पाशी वाट होती काय? बहु खेचरीचे रानन जाता वेडे होय मन. महाग चाललेल्या पांगळ्यानी पुढं वनवा लागला होता. जंगल होतं आणि पुढं लागला होता. कुणी पाहिला? पांगळ्याने पाहिला. आंधळ्याला कुठं दिसतोय वनवा? ती बोंबला लागला, मारी तसे बोंब ऐकती कोणी. अरे तू पुढं चालला म्हणे, पुढं जर गेला तर जळशील म्हणे, पुढं लय मोठा वनवा लागलाय. मग आंधळ्याने आवाज दिल्यामुळं पांगळं थांबलं. काय पांगळ्याने आवाज दिल्यामुळं पुढं आंधळ थांबलं आणि थांबलं, पण तो दंदाकट होतो. कोण? आंधळ दंदाकट होतो. पांगळ्याला पाय नव्हते. काय झालं, काय झालं? अरे पुढं वनवा लागलाय म्हणे. मग काय कर तू, मला खांद्यावर घे. कोण म्हणतं? पांगळा है ना. आणि मग काय केलं त्या आंधळ्याने? त्या पांगळ्याला खांद्यावर घेतलं. मी जसा मार्ग दाखीन त्या मार्गाने चल, म्हणजे आपण ह्या वनव्यातून बाजूला जाऊ, नाही तर हे आपल्यावर संकट आहे म्हणे. जीवशिवाचं एक नाही झालं, आंधळ्याला डोळे नाही आले, पांगळ्याला पाय नाही आले. तुम्ही म्हणता आणि म्हणता ना, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उतळण स्थितीखंड निळा. मग अर्धा कोणाचं आहे? अर्धा शंकर आणि अर्धा पार्वती. अरे प्रकृती आणि पुरुष, ब्रह्म आणि माया, पती आणि पत्नी. पती आणि पत्नी दिसायला दोन असले तरी मुलगा आईचा का बापाचा? वाचे सांगता येईना, आला अनुभव जाईना, साधू जाणे तेची गुण घ्या ओळखी करून. मग जन्माला आलात ना तुम्ही, येऊन या जन्मा एक काय वर्णन करावं ह्या म्हणजे पंचासाव्यापाशी मया मज पामरा काय थोरपण, पण पायीची वाहन पायी बरी. ज्या मधुसूदन काकांनी त्यांना जे ज्ञान किंवा त्यांना जो मार्गदर्शन केलं तेच मार्गदर्शन मला 100 नंबर होते मेसमध्ये जेवताना, पण घरात येऊन येऊन सांगितलंय, घरात येऊन खुरपतानी बाईला सांगितलं, घरात जाऊन असं सांगितलं, ड्रायव्हरला जवळ बसून सांगितलं. म्हणजे अशा व्यक्ती होत्या मधुसूदन काका म्हणा, श्रीपाद बाबा म्हणा. काय या श्रीपाद बाबानं, या रामदास बाबानं निज रूपाला दाविलं आणि आत्म्याचं लगीन परमात्म्याशी लाविलं. आत्म्याचं लगीन कुणा संग लावलं? आत्मा तर सर्वाघटी आहे. ज्ञानदेव प्रमाण आत्मा हा निदान सर्वाघटी पूर्ण एक नांदे, सर्वामध्ये आहे. पण आत्म्याने तुम्हाला कुणाकडे जायची? परमात्म्याकडे जायची. आणि परमात्म्याकडे जायचं म्हणजे वंशाला दीपे करोनी प्रबोध संत पार उतरले. प्रबोध काय आहे? हा बोध आहे तो बोध. बोध पुत्र निर्माण झाला केव्हा? माया ममता मरून गेली तेव्हा. एकदम माया काय आहे ती? अरे बापरे बापरे बाप, लय डेंजर. हा चालू रस्त्यावरून तुम्हाला कधी बाजूला काढी ना, बहुनदीचे पाणी गड्या फारच ओढी ते, आणि भले भले पावणारे ते हसरून पाडी. अशी ती खेळ कुणाला सद्गुरूचा कळला, कळला हो कळला, कळला हो कळला. गुरुचं नाही बरं, पावलो पावली दत्त, एवढा मोठा दत्त असून सुद्धा 24 गुरु करावं लागले साहेब. किती गुरु करावं लागले? आणि सद्गुरू एकच. खेचराकडे गेल्यावर नमद्याच्या सगळ्या शंका दूर झाल्या. पिंडी तो ब्रह्मांडीन भरला असे, नवखंडीन रीता नव्हे ठावन, जिकडे पाहावे तिकडे देव. माझे पाय पिंडी असताना तू त्या पिंडीला देव म्हणतो, उचलून बाजूला ठेव. जिथे ठेवली तिथं पिंड तयार झाली. पिंड देह स्थिती ब्रह्मांडी पसारा आणि हरिविन सारा व्यर्थ भ्रम. म्हणून खेळ कुणाला सद्गुरूचा कळला, जवळी असून असून दिसे ना, तळमळ होते अंतःकरणा. खेळ कुणा बरं खेळ मांडिला कुरुक्षेत्री अर्जुनाच्या रथी सारथी, खेळ मांडिला पंढरपुरी चंद्रभागेच्या तीरी. खरा खेळ पुंडलिक खेळला. कुरुक्षेत्रावर अर्जुनाला शिकवलं, पंढरपूरला पुंडलिकाला शिकवलं, आळंदीला ज्ञानदेवाला शिकलं आणि घोटी क्षेत्रामध्ये जो परमात्मा, जो श्रीपाद बाबा जन्माला आला, हा त्यांनी सामान्य जीवाला हा खेळ शिकवला. सामान्य जीवाला हा खेळ शिकवला. हा खेळ आहे ना भाऊ, देव तुझ्या ते रे, देव तुझ्या ते, सर्वागती राम देहादेही एक सूर्यप्रकाश. तसं रात्रंदिवस तळमळ करणारा अधिकारी. आता गुण नाही गावा बरं का, पण कधी कधी काय होतं की गुण गायल्याशिवाय बी जमत नाही हो, आहे ना? नाही तर काय आहे त्याला, नोकरी एवढी मोठी, पोऱ्या आता सर्व्हिसला लागलाय, काय आहे, पण तुमच्या आमच्या सामान्य जीवासाठी रात्रंदिवस जीवना वेगळी मासुळी तैसा तुका तळमळी. रात्रंदिवस तळमळ करणारे ज्यांनी काकडा घेतला आहे ना, काकड्यामध्ये तुम्हा सर्वांना सांभाळून कुणी देवीचं गाणं म्हणा, कुणी गवळण म्हणा, या रे या रे लहान थोर, याती भलती नारे नर, खटलट यावे शुद्ध होऊन जावे, दौंडी पेटवी व्हावे चोखा मेळा. अशा पद्धतीत जो परमार्थ ज्याने चालवला, काय देऊ त्याशी व्हावे उत्तर आहे. माझा जीव जरी दिला तरी कमीच आहे. बोलण्याची वेळ नाही, पण काकी नाही आल्या त्या हिशोबाने गुरु अमृत होत म्हणून काय दिला, काय द्यावं तुम्हाला, काही देता येणार नाही. परंतु जो मार्ग आहे त्रिवाद सत्य आहे, त्रिवाद सत्य आहे. तुका म्हणे साह्यन देव आहे तसाच आहे. देव कुठे गेलेला नाही, देव कुठं आलेला नाही. कारण ज्ञानेश्वर माऊली सांगते, उपजे ते नासे, पण आकारिले ते तुके नासे, आत्मा विनाश विठ्ठल दिसे, ऐसा विठ्ठल हृदय घ्यावा है ना. मग मत हृदय सद्गुरू आणि मग सद्गुरूचा खेळ कळतो. नका नका घेऊ कडे माग, आत जा शिरून, आत झाली या मात, विश्वास सर्वा ठाई, मग ते चैतन्य तुझ्या अनुभवास येईल. आणि ज्याच्या अनुभवाला आलं तो म्हणतो चैतन्याचा पुतळा आणि प्रगटला भुतळा ज्ञानोबा माझा.
है ना? मग तो काय स्वयंभू आमचा विठेवरी उभा आणि चैतन्याची शोभा पांडुरंग. नाही घडविला, नाही बैसविला आणि भेटावया आला पुंडलिक. भेटायला पुंडलिकाला आला, पुंडलिक वर्म चुकला. धर्माचं रक्षण हो पाहू म्हणून पुंडलिकासाठी आला ना. धर्मरक्षणाचे वीर विष्णूचे अवतार मागे झाले, आज आहेत, पुढे होणार, हे देणे ईश्वराचे. मग आम्हाला धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन आम्हा करणे हेची कामन, बीज वाढवावे नाम. रात्रंदिवस तळमळ, पण कशासाठी आहे? सामान्य जीवाला हा विषय कळावा, नाही तर काही गरज आहे का हो? आहे ना? काय रात्रंदिवस काय म्हणजे कौतुक नाही, कौतुक म्हणून नाही करत बरं, अजिबात कौतुक म्हणून करता. आम्ही कुणाचंच करणार नाही, माझ्या पोटचंच करीत नाही, याचं पुढे कौतुक करू शकतो मी? याचं कौतुक करण्यात मला काय इंटरेस्टेड आहे मला सांगा ना तुम्ही. पण ज्यांनी त्यांना शिकवलं त्यांनीच मला शिकवलं. ज्यांनी त्यांना शिकवलं ना त्यांना त्यांचे गिरिका की पुढं मालकाचा वसा चालवायचा म्हणून पुढं कार्य करू लागल्या. पण जे त्यांचे खरे मालक होते ना, हा पहिले टीव्ही चालू करायला टीव्ही पशी जावं लागायचं, पण आता असं रिमोट आहे, तुम्ही खाटावर बसून टीव्ही चालू करू शकता. तुम्ही ठराविक वेळेत तुम्हाला 1 तासाने तुम्हाला टीव्ही बंद करायचं म्हणजे 1 तासाने त्याला टीव्हीला तुम्ही बंद करून ठेवू शकता. तुम्ही खुशाल ऐकता ऐकता झोपी जाऊ शकता, ते 1 तासाने बंद होईल. आता नाही येणे जाणे सहज कुंटले बोलणे, वाचे सांगता येईना आला अनुभव जाईना, साधू जाणे तेची गुण आणि घ्या ओळखी करून. ओळखीला हरी साठविला पोटी, होता त्याच्या भेटी दुःख कैसे. आणि एकदा ओळख झाली ना, एकदाच सांगतो ना तरी अवधान अंतरपाठ एकदाच दिला ना आणि बापाने त्याचे हवाली केलं, आयुष्य त्याच्याबरोबर घातलं का नाही तू बायको म्हणून? आयुष्य फक्त बापाने अंतरपाठ दिला ना, अंतरपाठ राहून लग्न लावलं तर आयुष्यभर. पण आयुष्यभर राहून काय करायचं तर काही नाही. तुम्ही किती का उखाणे पाठ करा, पण टिंब टिंब जागेवर तुम्ही मालकाचं नाव घ्या. प्रत्येकीचा मालक वेगळा वेगळा आहे. अनंत रोपे अनंत वेशे देखील त्यासी, आणि बाप रुक्मा देवी व रुखून बांधली कैसी, देखिला देखिला माये देवाचा देव. कोण देव? कृष्ण आहे. देवाचा देव माझा पांडुरंग आहे.
जवळ जा, जवळ जा.
देव कृष्ण आहे. वैकुंठीची मूर्त आली भीमा तेरी भामटे ते है ना. कोण चोऱ्या तुमच्या लय मग काला होतो, त्या काल्यात लय चोऱ्या सांगत आहेत. कुठल्या चोऱ्या केल्या त्यांनी?
अरे चोऱ्या ज्या केल्या ना, हे आमचा श्रीपाद बाबा म्हणायचा. काय म्हणायचं माहितीये का? वा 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 वा, धरा काय फोडा फोडा गुरुचे घर, होईल बरं चोरी केल्यान. भावभक्तीच्या कुदळी घ्या हाती, तोडा काम क्रोधाच्या भिंती, आत जा शिरून होईल तुमचे कल्याण. तुम्ही सांगा ताई साहेब, पुढं पाची पकवान मांडले, घासच खाल्ला नाही, पोट भरल? बाहेर पाच पाच पकवाने आणि ते जर आत गेल्यानंतर ते पाच पकवान दाखवता येतील? कसे बोटाने दाखवू तुला? घे अनुभव गुरुच्या बोला, घे अनुभव गुरुच्या बोला. आणि जो अनुभव आला, जे आपणाशी ठावे ते इतराशी सांगावे, शहाणे करून सोडावे. मुलगी शहाणी झाली की आईला मालकाला सांगती, मुलगी शहाणी झाली, शहाण्या मुलीला सांभाळणं अवघड आहे, लवकरात लवकर तुम्ही काम करा. आणि मग बापाला थोडी चिंता असते, तो पाहतो, अंतरपाठ देतो, लग्न लावतो. काल तुळशीचं लावलं. आता तुमच्या माझ्याचं जीवनाचं जे सार्थक असेल तर ते तुम्ही तुमच्या पद्धतीने करत राहा. जे तुम्हाला भेटलेत है ना, हां, गावबासारखा दिसायला बरं का, पण नाही, त्यांनी गावबाचं उदाहरण दिलं त्यावेळेस मला अंतःकरण भरून आलं. आपण बी खरंच गावबा होतोच, परंतु नाही आल्या त्या म्हणून त्यांची जागा टिंबटिंब भरली. बोलता बोलता वाणीतून काही अपशब्द शब्द गेला असेल तर माफ करा. अमृत देण्या इतकी ताकद माझ्यात नाही, पण साळुंकी मंजुळा बोलत असे वाणी शिकवित असे वेगळाच आहे. आज जे त्यांनी बोलून घेतलं चांगलं असेल त्याच्यावर विचार केल्याशिवाय राहू नका आणि वाईट आहे त्याचा विचार करू नका. एवढीच तुमच्या सर्वांच्या चरणी विनंती करतो. झालेली सेवा तुमच्या सर्वांच्या चरणी अर्पण करून इथं सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिका वरदेव हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
आता उठा मला येत नाही, आता उठावंच वाटत नाही बाबा.
धन्यवाद.
सगळ्यांना मंत्र पूर्ण केलं, सगळे शांत बसलेले, सगळ्यांना ती शांती अवस्था प्राप्त झाली.
नाही, तुम्ही कासवाची दृष्टी, मी माईच्या जागेवर तुम्हाला पाहिलं मी आणि तुमच्याकडे बघून बोललो मी. माझ्याकडे काय आहे देण्याला की काय आहे नाही माझ्याकडे.
काय बोलावं?
अण्णा म्हणजे काका आणि अण्णा हे दोन शब्द असे आहेत जीवनामध्ये ज्यांच्याकडून काहीच कमी पडत नाही, असे हे दोन शब्द आहेत. अण्णा हे कधीच नाही म्हणत नाही, जेव्हा हे आवाज दिला तेव्हा तयार असतात. असो, वेळ बराच झालेला आहे, आपला हरिपाठाचा वेळ झालेला आहे. पण आज या ठिकाणी आईसाहेबांनी ताईसाहेबांनी आठवण करून दिली. योग आपले संत महात्मे यांचं पुण्यस्मरण जयंती खूप महत्वाची असते. आज.